हात लावूच नका.
कुठं काय ते आहे काय
पुढं ते असं इकडं नाही मग इथं शिरलं इथं.
उचल.
लाव का इकडं.
अरे
हे काय बारीक आहे का?
आता तरी ना.
हम्म.
हम्म राहतोय. बघा मित्रांनो, घोणस साप आहे ज्याला आपण परड या नावानं ओळखतो मित्रांनो. बघा, आणि इंग्लिशमध्ये याला रसेल्स वायपर या नावानं ओळखलं जातंय. हिवाळ्याच्या दिवसात, थंडीच्या दिवसात म्हणजे भरपूर प्रमाणात हा बाहेर पडणारा साप आहे. आणि आज आमचे पाहुणे जे आहेत अण्णा बाराते, आमच्या गावातलेच, यांच्या ह्या ऊसाच्या फडामध्ये हा साप येऊन थांबलेला होता. त्यांची जी ही खोरवड आहे ती आता त्यांना पेटवून द्यायची होती आणि ती पाचट जवळच्या ऊसापासून लांब सारीत असताना त्यांना हा साप दिसून आलाय. मित्रांनो, भरपूर अशी साप तर अशा ऊसाच्या ठिकाणी ही ती भरपूर प्रमाणात दिसून येते ह्या, कारण की त्या ठिकाणी थंडावा असतो, गारवा असतो, त्याच्यामुळं भरपूर प्रमाणात अशा ठिकाणी ते राहतात असे साप. विषारी साप आहे. अशी काही कामं करीत असताना मी याच्या अगोदरच्या सुद्धा घोणसच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जे ऊस तोडणारे सुद्धा जे ऊस कामगार आहेत, ऊस तोडणारे, त्यांनी सुद्धा अशा सापाची भरपूर काळजी घेणं काम करताना महत्वाचं आहे. कारण की बघ तुम्ही बघताय हा जो वाल वाळलेला पालापाचोळा आहे ह्याच्यात जर हात थांबला तर शक्यतो दिसून येत नाही, कारण की ह्याच्यावरचे अंगावरची डिझाईन टिपके आणि ही पालापाचोळा म्हणजे एकदम मॅच होत आहे, त्याच्यामुळं सहसा स्पष्ट एकदम दिसून येत नाही. एकदम विषारी साप यांनी बघितला, त्याच्यामुळं मित्रांनो खूप म्हणजे चांगलं झालं. आणि असे काम करताना पायामध्ये असे बूट सुद्धा वापरणं भरपूर गरजेचं आहे. आणि काय झालं असतं, चुकून जरी दिसला पण नसता एकतर आपल्याला धोका होत होता याचा, आणि जर दिसला नसता तर मित्रांनो यांनी रात्री ह्या पाला जो आहे पाचट जे आहे ते पेटवून दिल्यावर त्याच्यामध्ये सुद्धा हा मरून गेला असता तरी. आणि भरपूर प्रमाणात साप अशा खोरवडीमध्ये आपण जे ऊस तुटून गेलाय त्याला खोरवड म्हणतोय, त्याच्यामध्ये सुद्धा ती पाचट जी पेटवून देते शेतकरी त्याच्यामध्ये सुद्धा असे भरपूर अशा सापाची मारले जाते किंवा मरते त्या पाचटामध्ये राहून. तरी आज हा साप आपण यांच्या सगळ्यांच्याच मदतीने आपण वाचवलेला आहे. तरी जास्त वेळ न घेता आपण आपल्या बॅगमध्ये ह्याला पॅक करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू.
शिफ्ट आहे का बाहेर?
मित्रांनो आत्ताच आमच्या सापनाई गावातच अण्णासाहेब बाराते यांच्या शेतामध्ये ऊसाच्या पाचटामध्ये लपून बसलेला हा घोणस जातीचा साप, एकदम विषारी असणारा हा घोणस जातीचा साप ज्याला आपण परड या नावानं ओळखतो, तो मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी रेस्क्यू केला, पकडला आणि या ठिकाणी आता फॉरेस्टमध्ये त्याला सोडण्यासाठी आलेलो आहोत. बघा मित्रांनो पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे, तरी जास्त वेळ न घेता आपण याला फॉरेस्टमध्ये रिलीज करू. जेवण आपण ह्या बॅगमध्ये भरताना काळजी घेतो ह्या साप म्हणजे आपल्या जीवाची, सापापासून आपल्यालाही काही धोका झाला नाही पाहिजे, तेवढाच धोका मित्रांनो याला फॉरेस्टमध्ये रिलीज करताना सुद्धा होऊ शकतो आणि तेवढीच काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. ह्याला आपल्यापासून धोका वाटतोय म्हणून त्यांना तो कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतोय.
घोणस साप आपण म्हणतोय शांत राहतोय, शांत असतोय. बघितलंय तुम्ही की किती फास्ट तो या ठिकाणी सुद्धा निघून गेलेला आहे. चला तर निघूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि मित्रांनो अं, अजून जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.